तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनल संघर्ष शेतकऱ्यांचा आवाज शेतकऱ्यांचा या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं प्रथम स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला महत्वाचा मुद्दा आहे मराठा आरक्षण. अनेक शेतकऱ्यांच्या मुलांना प्रश्न पडतो की शेतकऱ्यांचे मुलांचे दिवस कधी येणार? तर मित्रांनो, आता तो दिवस दूर नाही ज्या दिवशी आपल्या शेतकरी मुलांचे दिवस येणार आहेत. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे माननीय मनोजदादा जरांगे साहेब. तर मित्रांनो, 29 ऑगस्ट 2025 या रोजी माननीय मनोजदादा जरांगे साहेब मुंबईमध्ये रवाना झाले, मराठ्यांना घेऊन मुंबईमध्ये रवाना झाले. त्यानंतर तिथे मराठे येणार आहेत हे कळताच सरकारने तिथल्या सर्व दुकानांवर बंदी घातली आणि खाण्यापिण्याची सोय बंद केली. तर मित्रांनो, तेवढंच नाही तर त्यांना अजून वाटलं की आता हे मराठे इथंच राहतील, म्हणून मित्रांनो त्यांनी लालबागच्या राजाचा महाप्रसाद बंद केला आणि मराठ्यांना उपोषण बंद करण्यास भाग पाडलं. पण मराठवाड्यातून, सर्व मराठवाड्यातून भाकरी आणि बेसन पुरवण्याचं काम हे मराठी बांधवांसाठी केलेलं आहे. आपल्या गाव शेतकऱ्याच्या मुलाला यश आलं. मित्रांनो, आपल्या हक्काचा माणूस मनोजदादा जरांगे साहेब यांनी आपल्याला आरक्षण घेऊन दिलं, त्याच्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. माझं एकच सांगणं आहे, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.